नमस्कार मंडळी, vidharbhachigruhini या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण वालाच्या शेंगाची पारंपरिक पद्धतीने बनवलेली भाजी बघणार आहोत. तुम्हाला ही जर भाजी आवडली तर तुम्ही चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पौष महिन्यात बनवलेली valachya shengachi bhaji, चला तर मग आपण बघूया. यासाठी आपल्याला पावभर किंवा अर्धा किलो वाल्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत. त्या तोडून घ्यायच्या आधी तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता किंवा तोडून झाल्यानंतर. आता आपल्याला यामधील दाणे आणि साल हे वेगळे करायचे आहे आणि दाणे वेगळे काढून साल तोडून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपण साल आणि दाणे हे वेगळे करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण याची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी आपल्याला आधी एक कढई किंवा पॅनमध्ये आपल्याला तेल तापवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे आणि थोडा कांदा घालून छान 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूणची पेस्ट घालायची आहे. लसूणची पेस्ट घातल्यानंतर हे छान लालसर होऊ द्यायचं आहे. याचा कलर लालसर होत आला की त्यामध्ये आपल्याला धनिया पावडर, हळद, तिखट आणि थोडा आपल्याला मसाला घालायचा आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला एक टमाटर छान बारीक चिरून घालायचे आहे आणि ते थोडे मऊसूद होईपर्यंत 1-2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपल्याला वालाच्या शेंगाचे दाणे घालायचे आहे आणि त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आहे. वालाच्या शेंगाचे दाणे छान पकल्यामुळे आपण त्याला फोडणीमध्ये आधी घातलेले आहे आणि आता त्यावरती झाकण ठेवून आपण त्याची एक उकळ काढून घेऊया. 1-2 ते 3 मिनिट आपण या दाण्यांना छान वाफवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता दाणे थोडे मऊसूद झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला वालाच्या शेंगाचे साल घालायचे आहे आणि ते छान परतून घ्यायचे आहे. पौष महिन्यातला रविवारचा उपवास सोडण्यासाठी valachya shengachi bhaji आवर्जून बनवतात. मुगाच्या डाळीची खिचडी व valachya shengachi bhaji हा बेत तर नक्कीच असतो. valachya shengachi bhaji जवळपास सगळ्यांनाच आवडते. आता आपण या भाजीला छान परतून घेतलेला आहे आणि आता झाकण ठेवून आपण याची एक छान उकड काढून घ्या. आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण सर्व करूया. आवडली की नाही भाजी? चला तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.